ताई, आता लग्न सराई सुरू झालेली आहे, तर तुझ्याकडे काही पारंपरिक दागिने अवेलेबल आहे का?
हो, आमच्याकडे आहे ना. हे बघा, तुम्ही ब्रायडल सेट बघितलं तर हे कोल्हापुरी साजचा हा ब्रायडल सेट आहे. त्याचा हेवी चो चोकर आहे, याला पन्हाळी साज बोलतात. आपल्याकडे ब- बदाम पेटी आहे, नंतर अ, राणीहार आहे, बकुळी हार आहे. बरेच आपल्याकडे डिफ- अ, वेगवेगळ्या प्रकारचे चोकर्स आहे, जसं बेलपांटी, सोनेरी लफ्फा, चिंचपेटी, तारामंडळ. ही चिंचपेटी मोत्यांची आहे. आपली ट- पारंपरिक ठ- ठुशी. नंतर ब- बांगड्यांमध्ये बघायला गेलं तर आपल्याकडे अ, शिंदेशाही तोडे आहे विथ स्क्रू, विदाऊट स्क्रू. नंतर आपल्याकडे कोयरी तोडे आहेत, व- सगळ्या पॉलिशचे, दोन पॉलिशमध्ये कोयरी तोडे आहेत, ग- गहू तोडे आहेत. ही बघा, ही एक खूप वेगळी हटके लुक आहे आपल्याकडे. अ, ठुशी गाठ म्हणतात त्याला, ठुशी गाठ. अ, गुलाब तोडे आहेत, कंगन आहे आणि आपल्याकडे वॉटर डेली वेअरसाठी गॅरंटेड पॉलिश न जाणारे पण अ, बांगड्या आहेत. हे अ, पायात घालणारे तोडे आहेत, लक्ष्मी तोडे म्हणतात त्यांना. आणि असे आपल्या लॉंग हार आहेत, जसे हे कोल्हापुरी हार आहे, वज्रटीक आहे. हे कान आहे जे ब- सुंदर वाटतात वधूंसाठी, तर खूप सुंदर आहेत हे कान, वज्रटीक आहे. आणि तसेच आपल्याकडे आहे सिल्वरमध्ये, कम्प्लिटली सिल्वर प्लेटेड ऑक्सिडाईजमध्ये कोल्हापुरी साज, ठुशी आहे आपल्याकडे. हे आपल्याकडे प- चितांग आहे, प- सरी आहे, प- हे वज्रटीक आहे, हार आहे आणि बरेच झुमके सुद्धा आहेत. तर हे सगळे तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर आमच्या वेबसाईटवर तुम्ही जा, W W W dot Swarnamaya dot co dot in आणि तुम्ही नक्की खरेदी करा. Thank you.